ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहेत, परंतु त्यांना अभ्यासिकेत आवश्यक असणारी पुस्तकेच मिळत नसल्याने अडचणींचा सामना करावा लागत होता. ही अडचण लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते अनुकूल चव्हाण यांनी पुसद तालुक्यातील अभ्यासिकेत मोफत पुस्तके वाटप केली. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना चांगला झालाय. अनेक विद्यार्थ्यांनी याच पुस्तकामधून अभ्यास केला असून शासकीय सेवेतही लागली आहेत. अनुकूल चव्हाण यांच्या सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना यशस्वी भरारी घेता आली आहे.
गत एक वर्षापासून नवसृजन सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून विविध ग्रामीण भागातील जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांना कुठेतरी संसाधन कमी पडत असल्यामुळे आपण त्यांना पुस्तके उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. यामार्फत जवळपास साडेतीन ते चार हजार विद्यार्थ्यांना आज नऊ हजार पुस्तके आपण उपलब्ध करून आज रोज अद्या आज रोजीपर्यंत दिलेले आहेत. याचाच पुढचा पाऊल म्हणून कैलासवासी शेषराव पाटील जिनिंग अँड प्रेसिंग सहकारी सोसायटी मर्यादित पुसद यांच्या सी एस आर फंडमधून जे सामाजिक उपक्रम निधी याच्या अंतर्गत दोन चार दोन पॉईंट चाळीस कोटी रुपयांची मंजुरात आजच्या आमसभेत त्यांनी आपल्याला करून दिलेली आहे. त्याच्यामुळे एक जवळपास दहा हजार स्क्वेअर फूटचा अद्ययावत असा अभ्यासिका आणि अध्यापन केंद्र, ज्याची कॅपॅसिटी एकशे शहात्तर मुलांची राहील, असे अद्ययावत केंद्र पुसदमध्ये लवकरच सुरू करण्यात येईल. येत्या नऊ ते दहा महिन्यात हे केंद्र सुरू होऊन गोरगरजू होतकरू हुशार परंतु आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना याचा नक्कीच लाभ घेता येईल व कुठेतरी ते आपल्या ध्येयाला गाठण्यासाठी त्यांच्या अडचणी कमी करण्यात नवसृजन व शेषराव पाटील जिनिंगचा हातभार लागेल अशी मला आशा आहे. याकरिता शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंग यांचे माननीय संचालक मंडळ यांचा मी मनापासून नवसृजनच्या माध्यमातून आणि सर्व नवयुवकांच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.
MAHANEWS सेवनसाठी यवतमाळ शहर प्रतिनिधी मकसूद अली.